महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेचे सदस्य, नाशिक विभाग, माननीय आमदार श्री सत्यजितदादा तांबे यांची शिक्षक समन्वय संघाने नुकतीच जळगाव येथे भेट घेतली. अंशतः अनुदानित त्रुटीपात्र शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार वेतन अनुदानाची कार्यवाहीकरिता तात्काळ बैठक आयोजित करण्याची मागणी यावेळी शिक्षक समन्वय संघाने केली. शिक्षक समन्वय संघाच्या निवेदनात नमूद केल्यानुसार पाच जून दोन हजार पंचवीस पासून आझाद मैदान, मुंबई येथे शिक्षक समन्वय संघाच्या नेतृत्वाखाली हजारो त्रुटीपात्र शिक्षकांचे बेमुदत आंदोलन सुरू होते. त्यांच्या मध्यस्थीमुळे मुख्यमंत्री महोदयांसोबत बैठक झाली असून सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळाने अंशतः अनुदानित शाळांसाठी नऊशे सत्तर कोटी रुपयांच्या निधीला मान्यता दिली आहे. ही अनुदान मंजुरीची घोषणा विधान परिषद व विधानसभा सभागृहात झाली असली तरी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर त्रुटीपात्र शिक्षकांबाबत काही संभ्रम माध्यमातून निर्माण झाला असल्याचे शिक्षक समन्वय संघाचे म्हणणे आहे. या संभ्रमाचे निरसन करण्यासाठी आणि शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी तांबे साहेबांनी तात्काळ मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे बैठक आयोजित करावी, अशी मागणी शिक्षक समन्वय संघाने केली आहे.